नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी सोयाबीन आणि कापूस ह्या दोन्ही पिकाला भाव नव्हता. सोयाबीन होतं 4200 ते 4400 रुपयापर्यंत आणि कापूस होता 7 ते 7,500 रुपये. आता ह्या कापसामध्ये आणि सोयाबीनमध्ये शेतकऱ्यांचं भाव न मिळाल्यामुळं जे नुकसान झालं होतं त्या नुकसानीमुळं, म्हणजे जे भाव नाही भेटला म्हणून नुकसान झालं होतं, जे शेतीत नुकसान झालं ते नाही, भाव न मिळाल्यामुळं जे नुकसान झालं होतं त्या नुकसानीकरिता शासनानं हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्याचं जाहीर केले. सोयाबीनला 5000 आणि कापसाला 5000. आता हे अनुदान देण्यासाठी पुन्हा एक प्रक्रिया आहे आणि महत्त्वाचं आहे मित्रांनो, ही महत्त्वाची प्रक्रिया आहे, आपल्याला ही करावीच लागणार आहे. आणि केल्याच्या नंतर हे 5000 रुपये जे हेक्टरी अनुदान आहे ते आपल्या खात्यात येणार आहे. आणि त्यासाठी काय काय गोष्टी करायच्या, त्यासाठी कोणतं संमतीपत्र द्यायचं आहे, कोणती ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे, हे कागदपत्र कुठं द्यायचे आहेत, कोणाकडे दिल्यावर आपल्याला पैसे येणार आहेत, कोणत्या खात्यात येणार आहेत, ही आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विम्याबद्दलची माहिती असेल, शासनाच्या विविध योजना असतील, शासनाचे नवनवीन GR असतील आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाबद्दल जी काही माहिती आहे ती माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. तर मित्रांनो, आता सोयाबीन आणि कापूस यायला खरा भाव मिळायला पाहिजे, कारण आता हे 5000 रुपये भेटणार आहेत, पण एखाद्या शेतकऱ्याला समजा 20 क्विंटल सोयाबीन होणार आहे, त्याचं जर 7-8 हजार रुपये विकायचं असेल आणि ते 4000 विकल्यामुळं नुसतं असं 5000 रुपये अनुदान भेटत असेल तर त्या शेतकऱ्यानं केलेल्या मेहनतीचा काहीच फायदा नाही. कारण त्याने एवढे दिवस जे शेतात घातले, त्याला फवारले, त्याला खतं घातलेत, खुरपण केली, कोळपण केली, चिखला पाण्यात वाऱ्यात गेला, त्याचं गेलं वाहून, मग नुसतं घ्या 5000 रुपये. पण आता काय करता, आपल्या हातात भाव नाही, भाव शासनाच्या हातात आहे आणि शासन आता द्यायले 5000 रुपये, ते पण हेक्टरी, एकरी नाही हेक्टरी. आणि ते 5000 रुपये मिळण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर मित्रांनो, हे आपल्या आधार लिंक जे बँक खातं आहे त्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत 5000 रुपये. ज्या शेतकऱ्यांचं ज्या बँकेत खातं असेल त्या खात्यात हे 5000 येणार आहेत. आणि त्यासंबंधी आधार परमिशन म्हणून एक संमतीपत्र, माझ्या आधारची माहिती वापरायला माझी काही हरकत नाही, असं एक आपल्याला संमतीपत्र द्यायचं आहे. तुम्हाला ते संमतीपत्र सुद्धा मी दाखवणार आहे आणि त्यानंतर ना हरकत प्रमाणपत्र सुद्धा दाखवणार आहे. आता मित्रांनो, ना हरकत प्रमाणपत्र कशासाठी, तर ज्या शेतकऱ्यांचं सामायिक क्षेत्र आहे, म्हणजे त्यांचं सातबारावर सामायिक क्षेत्र आहे, समजा 2, 4, 5 जे सामायिक क्षेत्रामध्ये नावं असतील त्यापैकी एका जणाच्या खात्यावर हे पैसे यावेत म्हणून बाकीच्या खातेदारांनी नाहरकत प्रमाणपत्र द्यायचे. त्यामुळं आपल्याला ह्या गोष्टी कराव्याच लागणार आहेत आणि त्याशिवाय हे 5000 रुपये येणार नाहीत. आणि एक त्यामधला महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणीद्वारे त्या सातबारावर गेल्या वर्षीची नोंद केलेली आहे कापूस आणि सोयाबीन, अशा शेतकऱ्यांना हे अनुदान देण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपली या वर्षीची ई पीक पाहणी करून घेणं गरजेचं आहे. सध्या ॲप चालत नाही आहे, लोकेशन दाखवत नाही, अशा बऱ्याचशा अडचणी येत आहेत. मात्र आपल्याला वेळ मिळेल तसं हे करून घेणं गरजेचं आहे, कारण करणं आपल्यालाच आहे. ते ॲप चाललं नाही म्हणून पुढच्या वर्षी पीक विमा असेल किंवा काही नुकसान झालं म्हणून अनुदान येणार आहे, तर आपलं ॲप चाललं नाही म्हणून शासन देईल असं काही होणार नाही, ते आपल्याला करावंच लागणार आहे. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं ती ई पीक पाहणी करायची. मग रात्री बी करता आली रात्री करायची, जर कोणी शेतात जात असेल, आखाडा असेल, वावरात राहत असेल तर ही करून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता ते संमतीपत्र आणि त्यासाठी जे काही पत्र आलेलं आहे कृषी आयुक्तालयाला, ते पत्र मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. सन 2023-24च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत असं हे पत्र आहे. त्यामध्ये उपरोक्त विषयाबाबत संदर्भाधीन शासन निर्णयान्वये राज्यातील सन 2023-24च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन व उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाच्या DBT माध्यमातून होणार आहे. त्या अनुषंगाने अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधी माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदाराच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाच्या नाहरकत पत्राचा नमुना, असे हे दोन नमुने आहेत आणि हे नमुने तुम्हाला मी दाखवतो आता. तर हे आहे संमतीपत्र. तर यामध्ये असं लिहिलंय, सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य व कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार. या संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमेट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळवायच्या लाभासाठी आधार, वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम 2016नुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटविण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. आता यामध्ये आपल्याला जिल्हा लिहायचा आहे, आपला तालुका लिहायचा आहे, नंतर आपल्या गावाचे नाव लिहायचं आहे, शेतकऱ्याचे संपूर्ण नाव जसं आधार कार्डवर आहे तसं मराठी आणि इंग्रजीमध्ये, त्यामध्ये स्पेलिंग हे चुकू द्यायचं नाही, त्यामध्ये पहिले नाव, मधले नाव, आडनाव आणि तसंच खाली इंग्लिशमध्ये लिहायचे फर्स्ट नेम, मिडल नेम आणि सरनेम. आणि त्यानंतर आपला आधार क्रमांक हा इंग्रजीमधून लिहायचा आहे, आपला मोबाईल नंबर तिथे लिहायचा आहे, तारीख टाकायची, आपली खाली सही करायची आणि हे द्यायचे मित्रांनो कृषी विभागात जे आपले कृषी सहाय्यक आहेत या कृषी सहाय्यकाकडे हे पत्र द्यायचे. सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे ज्यांचं सामायिक खाते आहेत असे. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यावायचा आहे. आम्ही जिल्हा, त्यानंतर तालुका, नंतर गाव मधील संयुक्त खाते क्रमांक, आता जे शेतीचं जे खातं आहे ते खातं इथे लिहायचं, चे हिस्सेदार आहोत. आम्हाला अनुज्ञेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्वसंमतीने आमच्यातील सहहिस्सेदार असलेल्या खालील खातेदार यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहोत. आता त्यामध्ये ज्यांच्या नावानं द्यायचं आहे त्यांचं नाव इथं लिहायचं आहे, श्रीच्या समोर खातेदाराचे संपूर्ण नाव मराठीमध्ये, त्यानंतर खाली इंग्रजीमध्ये, खातेदाराचा आधार क्रमांक इंग्रजीमध्ये, खातेदाराचा मोबाईल क्रमांक आणि जे सामायिक खातेदार आहेत तर ते खाली जे नावं दिसतेत 1 2 3 4 प्रमाणे तिथं हे त्या सामायिक जे बाकीचे आहेत त्यांचे नावं लिहायचे आणि समोर ही संमतीबाबत सही, त्यांची सही करायची आणि पुन्हा हे कृषी सहाय्यकाकडे देऊन हे दोन्हीही पत्र आपल्याला ते कृषी सहाय्यकाकडे द्यायचे आणि त्यानंतर कृषी सहाय्यक पुढची प्रक्रिया करतील आणि त्यानंतर हे आपल्याला अनुदान येणार आहे. आणि अनुदान आल्याच्या नंतरही पुन्हा आपल्याला एकदा eKYC करावं लागते. हे तर आता सगळ्याला जवळपास पाठ झालं आहे, कारण eKYC केल्याशिवाय पैसे आपल्या खात्यात येत नाहीत. मग पुन्हा एकदा महा ई सेवा केंद्रावर चकरा मारणं, तिथं अंगठा लावणं आणि मग हे 5000 रुपये हेक्टरी आपल्या खात्यात येणार आहेत. अशी ही संपूर्ण प्रक्रिया आहे. त्यामुळे प्रत्येकानं हे आता जे पत्र हे दाखवले तुम्हाला जे दोन फॉर्म, तर हे तुम्हाला कुठेही झेरॉक्स सेंटरवर आपले सरकार सेवा केंद्रावर मिळतील, ते आपण घ्यायचे आणि आपले जे कृषी सहाय्यक आहेत त्यांच्याकडे हे द्यायचे. आणि एक विसरू नका मित्रांनो की या वर्षीची ई पीक पाहणी अवश्य करून घ्या, त्याशिवाय पुढे विमा मिळणार नाही, कारण या कंपन्या सहजासहजी विमा देत नाहीत. जेव्हा शासनाचा रेटा पडतो तेव्हा ह्या देत्यात. पण आपणही काळजी घ्यायची, आपला आपण कंप्लीट eKYC करून ठेवायची. त्यामुळे या अनुदानासाठी सर्व अशी प्रक्रिया करून घ्या आणि आपले अनुदान मिळवा. थांबूया मित्रांनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.